माळरानाच्या नीरव शांततेत एकरूप झालेले साधेसे दिसणारे हे प्राचीन मंदिर कोणे एकेकाळी यादव साम्राज्यातील एका श्रीमंत नगरीचे मुख्य श्रद्धास्थान होते आणि आजही पंचक्रोशीतल्या अनेक कुटुंबाचे ते कुलदैवत आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन असले तरीही काळाच्या ओघात आपले मूळ स्वरूप हरवून बसले आहे. पांढऱ्या रेताड दगडात बांधून काढलेल्या या मंदिरांच्या भिंती, कळस आणि एकूणच मंदिराचे बाह्य बांधकाम म्हणजे नागपूरकर भोसल्यांचे दिवाण देवाजीपंत चोरघडे यांनी केलेल्या जीर्णोद्धाराचे फलित होय. मंदिराच्या बाह्य भिंतीवर दिसणारी ही सुंदर शिल्पे मूळ मंदिराचा भाग असावी आणि जीर्णोद्धाराच्या दरम्यान या भिंतींवर त्याची पुनर्स्थापना झाली असावी. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर द्वारपाल आणि सेविकांच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात. दारातून आत प्रवेश करताच या मंदिराच्या शांततेची आणि गूढतेची अनुभूती आपल्याला होते. काळ्याशार दगडामध्ये बांधून काढलेला मंदिराचा आतला भाग हा आपले मूळ प्राचीन हेमाडपंथी स्वरूप आजही राखून आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन प्राचीन प्रतिमांचे दर्शन होते. देवी भगवती भवानी आणि गणपतीच्या या मूर्त्या अजूनही आपले देवत्व कायम राखून आहेत आणि देवीची ही मूळ प्रतिमाच पूर्वी या मंदिराच्या गर्भगृहात प्रतिष्ठापित होती, परंतु भग्न झाल्यानंतर नवीन प्रतिमेची स्थापना केलेली आहे. दगडी चौथऱ्यालगत उभारलेल्या कोरीव दगडी खांबांना पार करीत आपण मुख्य गाभाऱ्यात पोहोचतो आणि आपल्याला देवी भवानीच्या सुंदर मूर्तीचे दर्शन होते. गाभाऱ्यातील मूर्ती जरी नवीन असली तरी गेल्या शेकडो वर्षापासून भक्तांची या ठिकाणाविषयीची श्रद्धा मात्र अबाधित आहे. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचे असून यादव साम्राज्याच्या काळात म्हणजे सुमारे आठशे वर्षापूर्वी या मंदिराचे मूळ बांधकाम झाले असावे. मंदिर चारही बाजूंनी सुरक्षा भिंतीने सुरक्षित केलेले आहे. स्थानिक भक्तगण या ठिकाणी येऊन स्वयंपाक आणि अन्नदानाचे देखील आयोजन करतात. निसर्गाच्या कुशीत लपलेले आणि अजूनही आपले प्राचीन वैभव जपून असलेले हे मंदिर एकदा नक्कीच आवर्जून भेट देण्यासारखे आहे. हे प्राचीन भवानी मंदिर ज्या भटाळा गाव परिसरात उभे आहे ते प्राचीन वैभवाने समृद्ध असून त्याविषयींचे व्हिडिओ आपण लवकरच विदर्भ वसुधाच्या पुढील भागात पाहूया.